महाराष्ट्राचं नवीन सरकार स्थापन झालंय. मंत्र्यांच्या दालनाचं वाटपही पूर्ण झालंय. पण मंत्रालयातील एक खोली रूम नंबर 602 मात्र कोणालाही नको आहे. का बरं? कारण या खोलीवरती अंधश्रद्धेचं गडद सावट आहे. म्हटलं जातं रूम नंबर 602 मध्ये बसणाऱ्या मंत्र्यांचं राजकीय करिअर संपतं किंवा त्यांना अनेक मोठ्या संकटांना सामोरे जावं लागतं. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. आज आपण जाणून घेणार आहोत मंत्रालयातील रूम नंबर 602 चं गूढ. का कोणताही मंत्री ही खोली घ्यायला तयार नाही? का आहे या खोलीभोवती इतकी चर्चा? चला पाहूया या खोलीशी संबंधित काही वादग्रस्त इतिहास. 1999 साली काँग्रेस एनसीपीचं सरकार आलं. छगन भुजबळ यांना ही रूम मिळाली, पण 2003 मध्ये तेलगी स्टॅम्प घोटाळ्यामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अजित पवार या रूम मध्ये बसले. त्यांच्या काळात ते वादग्रस्त प्रकरणामध्ये अडकले गेले आणि त्यांना देखील मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. 2014 मध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं. रूम नंबर 602 एकनाथ खडसे यांना मिळाली, पण लवकरच ते जमीन घोटाळ्यात अडकले गेले. त्यानंतर पांडुरंग फुंडकर यांनाही या खोलीवरती बसवले गेले, पण दुर्दैवाने 2 वर्षानंतर त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. 2019 मध्ये अनिल बोंडे हे या रूम मध्ये बसले. त्याच वर्षी निवडणुकीतील त्यांचा पराभव झाला. इतिहास पाहता ही रूम म्हणजे संकट घेऊन येते असे अनेकांचं मत आहे. म्हणून 2019 नंतर ही खोली रिकामीच ठेवण्यात आलेली होती. रूम नंबर 602 ही मंत्रालयातील मोठ्या खोल्यांपैकी एक आहे. ज्येष्ठ मंत्र्यांनाच ही खोली मिळायला हवी, पण आता कुणीही ही खोली घ्यायला तयार नाही. मात्र यंदा सार्वत्रिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना ही रूम मिळालेली आहे. शिवेंद्रराजे हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत. त्यांच्या समर्थकांमध्ये जल्लोष साजरा झालेला असताना या रूममुळे काळजीचं वातावरण निर्माण झाले. पण आपण 21व्या शतकात आहोत. अंधश्रद्धांना आपल्या समाजात जागा नसावी. महाराष्ट्रातील कोणताही मुख्यमंत्री त्याचा कार्यकाळ पूर्ण करत नाही, ही देखील एक अंधश्रद्धा होती. पण 2014 साली मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण करत ही अंधश्रद्धा मोडली. त्यामुळे रूम नंबर 602 चं गूढ देखील एक दिवस मोडीत निघेल. मित्र हो, पण तुम्हाला काय वाटतं, रूम नंबर 602 बद्दलच्या अंधश्रद्धा खरंच खऱ्या आहेत का, की आता फक्त हा योग योगायोग आहे? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. आजच्या कार्यक्रमामध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन चर्चेसोबत. धन्यवाद.